कोणत्या देशात सर्वात जास्त वीज पडते? 1 भारत, 2 जपान, 3 आफ्रिका, 4 व्हेनेझुएला. 4 व्हेनेझुएला. भारतातील सर्वात लांब सरोवर कोणते? 1 वेबनाड सरोवर, 2 लोणार सरोवर, 3 भीमताल सरोवर, 4 कोलेरू सरोवर. वेबनाड सरोवर. जगातील सर्वात छोटा देश कोणता? 1 व्हॅटिकन, 2 अमेरिका, 3 मकाऊ, 4 भारत. 1 व्हॅटिकन. कोणते शहर भारताचे पॅरिस म्हणून प्रसिद्ध आहे? 1 मुंबई, 2 जयपूर, 3 हैदराबाद, 4 दिल्ली. जयपूर. माणसाप्रमाणे कोणत्या प्राण्याला हार्ट अटॅक येतो? 1 माकड, 2 गाढव, 3 हरिण, 4 वाघ. 1 माकड. 1 जानेवारी 2023 रोजी कोणत्या देशाने युरो हे चलन स्वीकारले? 1 युक्रेन, 2 क्रोएशिया, 3 भारत, 4 अमेरिका. योग्य उत्तर आहे 2 क्रोएशिया.
2.